Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Hingoli Lok Sabha मतदारसंघातील उमेदवारी सुनील गजभार यांनी अपक्ष म्हणून दाखल केली आहे. माध्यमांशी बोलताना काय म्हणालेत उमेदवार सुनील गजभार, पाहूयात.
आम्ही उमेदवारी अर्ज याच्यासाठी दाखल केलेला आहे अपक्ष म्हणून की या जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेकार लोकांचे आणि कष्टकऱ्याचे खूप हाल होत आहेत. सध्या जे विद्यमान आमदार खासदार आहेत हे गोरगरीब लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसल्यामुळं आम्हाला हे फॉर्म भरण्याचं पाऊल उचलावं लागलं आहे. जे गरिबाचे कष्टकऱ्याचे प्रश्न असतात सुशिक्षित बेरोजगाराचे, ते पार्लमेंटमध्ये मा मांडायच्या ऐवजी हे दुसरेच कामं करून राहिले. आमचे प्रश्न तसेच प्रलंबित राहिले, त्यामुळं आम्ही हे फॉर्म भरलेला आहे. ते नेते नुसते म्हणायला मोठे आहेत, त्याच्या मागं उद्या पाहिलं निकाल लागला तर एकही माणूस नाही, पण आमच्या मागं अशी अदृश्य शक्ती आहे की तिचा निकाल लागल्यावरच अंदाज लागेल त्यांना. आता आम्ही गरीब असल्यामुळं आम्ही स्टार प्रचारक तर आणू शकत नाही, पण शेतकरी, कष्टकरी, मोलमजूर करणारे जे माणसं आहेत तेच आमचे खरे स्टार प्रचारक आहेत.
तुमचा काय अजेंडा असणार आहे?
आमचा अजेंडा असा असणार आहे की या जिल्ह्यामध्ये जे सुशिक्षित बेकार लोकांचे जे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत ते आम्ही पोट तिडकीनं पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कुठल्या प्रश्नाबद्दल बोलताय तुम्ही सध्या?
बरेच प्रश्न असे आहेत, आशा वर्करचे प्रश्न आहेत, अंगणवाडी ताईचे आहेत, साक्षर भारत प्रेरकचे आहेत, सुशिक्षित बेकार लोकांचे जे परीक्षा व्हायला ते रद्द करून टाकायले ते, असे अनेक प्रश्न आहेत जे पार्लमेंटमध्ये हे लोक मांडू शकत नाहीत, कारण याला गरिबाची व्यथाच माहीत नाही अजून काय असते ते.
जिल्ह्यातल्या नागरिकांना काय आव्हान असणार?
जिल्ह्यातल्या नागरिकांना मी असं आवाहन करेल की जे हे प्रस्थापित पार्ट्याचे लोक आहेत यांच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही, कारण आपले मनावर हे उद्या दुसऱ्याचे व्हायलेत, विरोधात ते सत्तेत तेच राहिले, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता ही चिरडून चाललेली आहे.
प्रचाराचा अं, काय राहणार आहे तुमची?
प्रचाराचा आमचा अजेंडा असा राहणार आहे की आम्ही विकास कामं असे करील जे प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत त्याच्यावर जास्त फोकस राहणार आमचा. जे आशा वर्करचं मानधन आहे, आमचं साक्षर भारत प्रेरक लोकांचं जे मानधन रुकलेलं आहे.